आज आपले karmala channelचे टीम साडेगावातील अण्णा परेट, म्हणजे अण्णा म्हणून सगळं गावातील लहान मुलं, मोठे व्यक्ती असं ह्यांना ओळखतात आणि जुने दुकानदार आहेत. या शॉपिंगमध्ये जेवढं काय जनरल स्टोअरमध्ये किंवा जे एवढं काय रोज लागणारं जे सामान कारकोळ किरकोळ शाळेतील असेल, औषधं असतील, थंड पेय असेल, लहान मुला मुलांचं खेळणी झालं, अनेक ह्यात शॉपिंगमध्ये अण्णांनी सामान विक्रीसाठी ठेवलेलं आहे आणि लोकांचा विश्वास पण अण्णावर आहे.
औषध.
तर अशा आपण साडेगावचे लाडके अण्णा यांचा वेळ आपण आज karmala channelने घेतलेला आहे, त्यांनी पण वेळ काढून दिलेला आहे. तर त्यांचं सुद्धा आपण पहिल्यांदा आपण karmala channel तर्फे त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन. नमस्कार अण्णा, karmala channelच्या वतीने तुमचं मनापासून हार्दिक अभिनंदन.
नमस्कार.
तर आज तुम्ही karmala channelला तुमचा जो परिचय, तुमचा जो इतिहास आहे, दुकानदारी कशा पद्धतीने तुम्ही करता, हे सर्व तुम्ही आज प्रेक्षकांना घडामोडी सांगा. नवीन मुलांनी ह्या लाईनमध्ये यावं यावं का, नोकरी करावी, हे सुद्धा तुमचा थोडा अनुभव आपल्या karmala channelच्या प्रेक्षकांना आज तुम्ही सांगा. तर नमस्कार, धन्यवाद. आपला परिचय karmala channelच्या प्रेक्षकांना द्या अण्णा साहेब.
माझं नाव श्री गजानन महादेव जाधव, मुक्काम पोस्ट साडे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
किती वर्षापासून आपण हे दुकान म्हणजे जनरल शॉप जनरलच आहे ना आपले,
जनरल स्टोअर्स ऑलराऊंड तीस पस्तीस वर्षापासून चालू आहे माझं.
काय काय आपल्या शॉपिंगमध्ये भेटतं?
जे कुठं काय वस्तू भेटणार सगळं भेटणार वस्तू सगळ्या शाळेच्या, जनरलच्या, संपूर्ण आयुर्वेदिक औषधं म्हणलं काय ते पण मिळणार. लॉन्ड्री, रिपेअर, ऑलराऊंड बरंच जेवढं काही मला जमतं तेवढं मी रिपेअरचे उद्योग करतो.
म्हणजे जे लोकांना रोज लागणाऱ्या वस्तू सगळ्याच म्हणायचं, जे जनरलमध्ये जे काय लागतात शाळेतले मुलांसाठी वह्या पुस्तकं सगळ्या, किंवा बाकीचं काय थंड पेय झालं, परत इस्त्रीचं आहे, तुमचे तर औषधं पण दिसत आहेत.
हो. हो. लॉन्ड्री. हां.
तर तुम्ही शिक्षण काय झालं तुमचं?
माझं शिक्षण बारावी कॉमर्स.
बारावी कॉमर्स आलेलं.
हम्म.
ठीक. तर कुठल्या शाळेत झाले काय सांगू शकाल का
साडे हायस्कूलमध्ये दहा गावी स्वतःच दहावीपर्यंत झालं. नंतर अकरावी बारावी पंढरपूर कॉलेज रयत शिक्षण संस्थेत.
तुम्ही?
मग तुमची इच्छा काय होती शिक्षण चालू असताना की बाबा मला नोकरी लागावी का एक आपण भावी भविष्य काळात आपण दुकानदार टाकणार, दुकान का आपल्याला टाकायचं काहीतरी, असा काय विचार होता का अचानकच तुम्ही ह्या बिझनेसमध्ये आला जनरल स्टोर?
नोकरी करण्याची, पण नोकरीमध्ये दुसऱ्या ताब्यात राहावं लागतं, तसं बिझनेसमध्ये राहावं लागतं. स्वतःच्या स्वतःला जसं स्वतःच्या हिमतीवर जसं पाहिजे तसं बिझनेस करता येतो. कमी जास्त, रात्रंदिवस, कंटाळा आला बंद केलं, झोपला, बंधनं राहत नाही, स्वतः मालक असतो ना. माझ्याकडे बरेच जण येतात मला कामाला ठेव, पण मी लोकांना सांगतो, विद्यार्थ्यांना, पोरांना, तुम्ही मालक म्हणून जागा, नोकर म्हणून नका कुठं जाऊ.
तुम्हाला जर एक लाख रुपयाची नोकरी जर लागली तर तुम्ही दुकान बंद करून नोकरी करसाल का?
नाही नाही, बिझनेसच कोणाच्या ताब्यात राहणार, स्वतःच्याच सगळं.
ह्या आपल्या ही जी शॉपी जी आहे ते ह्या शॉपीमधून आपलं किती तुम्ही तरी इन्कम घेत असाल एक महिन्यात?
तरी भरपूर इन्कम मिळतो. स्वतःचे काय, स्वतःच मालक असल्यामुळं बाकीचा काय खर्च नाही, नोकर नाही, स्वतःच सगळं हँडल करतो. त्यामुळे बराचसा खर्च स्वतःला जातो ना, होणारा खर्च.
मग तुम बर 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 ठीक आहे. तुम्ही इथलेच का साडेमधलेच का?
हो, साडेमध्ये.
काय तुमचं काय नाव देऊ काय तुमचं?
माझं नाव गोवर्धन गोरमे.
काय नाही आला तुम्ही आता सध्या?
या या दुकानात स- सर्व काय भेटतंय सामान आपलं लागेल ते. स्टेशनरी सामान असतं, शाळे वस्तू काय असतात.
म्हणजे खात्रीशीर ब्रँडेड वस्तू सगळ्या भेटतात म्हणा.
हा, ब्रँडच्या वस्तू आहेत दुकानामध्ये.
असं तुमचे मित्र काय मित्र नाव काय काय नाही आला तुम्ही ठिकाणी
कैलास शेलार. आम्ही काय सामान्य आलो जरा.
असं का नेहमीच येतं म्हणा या अण्णाकडे?
नेहमी नेहमी नेहमी.
म्हणजे अण्णा म्हणजे साड्यातील प्रसिद्ध एक दुकानदार आहेत म्हणायचं.
दुकानदार आहे पहिल्यापासूनच.
हा, त्यांचा रेट हे काय व्यवस्थित असतात का?
व्यवस्थित व्यवस्थित एकदम रेट.
रेट व्यवस्थित. आम्ही शाळेत असण्यापासून इथं दुकानात सामान येतो आम्ही त्यापासून.
बर, सामान कसं क्वालिटीवर राहतं ना?
सामान क्वालिटीचं असतं, रेट व्यवस्थित देतात, काय अडचण नसते ते.
हा हा हा. आज आपल्या karmala channel अण्णा साहेबांची मुलाखत घेतलेली आहे, कारण अण्णांचं बऱ्याच दिवसापासून चालू होता, आपल्याला अण्णांचं मुलाखत घेणं गरजेचं आहे. कारण अण्णांचा स्वभाव एक असा आहे की संपूर्ण गावाचं म्हणजे अण्णांकडेच गिऱ्हाईक असतं ना, शाळेतली मुलं झाले हे झाले.
हा, शाळेतली मुलं सुरू होत असते.
आणि आता शॉपिंग जर पाहिलं आपण तर माल ठेवा जागा नाही, तर इतकं म्हणजे अण्णांचे लोकांच्या सेवेसाठी बरंच काय सगळ्याच लागणाऱ्या गरजू जी शाळेतली मुलं असतील, गावातील व्यक्ती असतील, लॉन्ड्री सुद्धा अण्णा कांबाच्या बघत करतात.
लॉन्ड्री, इलेक्ट्रिक रिपेअर,
आणि अण्णा म्हणजे देवाधर्मातील एक व्यक्ती. तुम्ही काय सांगाल, नोकरीचा विषय मुलांनी ह्या भविष्य काळात करावा का ह्या असाच लहान मोठा बिझनेस मध्ये यावं मुलांनी?
छोटा मोठा बिझनेस छोट्यातूनच मोठं होत असत. सुरुवातीला छोटाच बिझनेस चालू करायचा, लोड बी होत नाहीत धंदा चालू करताना थोड्यातच.
बर,
आता मी सुरुवातीला धंदा केला दीडशे रुपये भांडवल चालू केला, दीडशे फक्त, त्यातनंच विकत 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 आज म्हणलं तर दहा पाच लाख रुपयाचा बिझनेस चालू आहे.
हा बर. मग असा व्यवसाय जर टाकायचा म्हणतर किती भांडवलाची गरज आहे तुमच्या अंदाजानुसार? सुरुवात करणं किती भांडवल लागेल त्याला?
सुरुवातीला थोडंच घ्यायचं, कारण कस्टमर बी कमी असतं, माहिती होईपर्यंत त्याला बी त्यातली नॉलेज येईपर्यंत थोडे घेत चालू करा, दहा पंधरा हजार वीस हजार, जसं छोटा छोट्यातच चालू चालू करत करत
सुरुवातीला नवीन जर दुकान टाकलं तर त्याला काय अडचण येते सर्वसामान्य नवीन व्यक्तीला? काय ज्या ज्या टायमाला ग्राहकासमोर त्यांनी कशा पद्धतीची दुकानदारी चालली पाहिजे, तुम्ही काय सांगाल?
त्याचं नॉलेज नसताना आपण नॉलेज देऊ त्याला, कुठल्या क्षेत्रात कुठं खरेदी विक्री
बरं बरं, म्हणजे तुम्ही त्यांना सपोर्ट नक्कीच करणार म्हणायचं.
सुरुवातीला करणार. हा, कुठल्या वस्तू चालते त्याच ठेवायच्या सुरुवातीला, बाकीचं काही ठेवायचं नाही लय. जे जेऊर करमाळा कुठं जाईल तिकडून येताना रिकामच येत नाही, कुठं बी जाऊ द्या मग ते आता पंढरपूर जाऊ, तुळजापूर जाऊ, येतात कुठून पण काय ते आणायचं, पण मोकळे यायचं नाही.
मला आपला कुठं भरता तुम्ही काय? आ- बर. हा,
त्या दिवशी खरेदीच करून यायची येताना, काय नाही काय.
म्हणजे तुम्ही अं, तुम्हाला मग भक्तीपरांमध्ये तुम्ही फिरायला सुद्धा तुम्ही भरपूर लांब लांब जाता म्हणायचं.
कोणाचं काय लग्न कार्य असो, कुठे जरी गेली येताना आपलं सामानच घेऊन यायचं, मोकळे यायचंच नाही कधी कुठे गेलं तरी. ते काम झालं की आपलं उद्या लागायचं मार्गी, त्यातूनच प्रगती.
मग तर बर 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 बर.
नाहीतर काय प्रत्येक कार्याला जर सेपरेट दिवस द्यायचा म्हणल्यावर ते फेल जातो ना त्या दिवस दिवस.
व्यवसायासाठी शिक्षणाची गरज आहे का? तुमचा अनुभव काय सांगाल?
नॉलेज पुरतं असलं का बेरीज वजा बाकी गणित कळलं तर एवढं शिक्षण चिकार जा व्यवसायाला.
तरी सुद्धा हा व्यवसाय टाकू शकतात.
हा, कितीतरी लोक शिक्षण नसताना मोठे झाल्यात आणि शिक्षणवाले फिरतात.
आणि मुलं शिक्षण घेऊन अं, घरी बसून आहेत किंवा काय व्यवसाय नसल्यामुळे घरी बसून आहेत, त्यांना काय सांगाल संदेश या मुलाखतीतून?
हो, नाही नाही, त्यांनी छोटा मोठा व्यवसाय, उद्योग धंदा, काय शेतीपूरक व्यवसाय करणे, ज्याच्या ज्याच्या त्याने ज्याला त्याला ती आवड आहे, ज्याला जे ज्या त्यात वेळ मिळतो तेच करायचं. एखाद्याला शेती तर शेतीतलाच उद्योग करायचा त्यांनी, गाई पालन, शेळी पालन, त्याला पूरक व्यवसाय, मग त्यातून त्याला एक्स्ट्रा इन्कम मिळतो ना,
मग म्हणजे मनापासून जर कष्ट केलं तर प्रत्येक ह्यात यश मिळतच.
मिळतं शंभर टक्के, केव्हाच वाया जात नाही.
तुमचे दुकानदारी, तुमच्या वडिला वडील काय करत होते?
वडील फक्त लॉन्ड्री होती, मी स्वतः सगळं व्यापार वाढवला.
असं.
परत रिपेअर नाही आलं तरी करायचं, आपदायचं, घड्याळ रिपेअर करणे, भिंतीवरची, हातातली बॅटऱ्या, इलेक्ट्रिक सगळं उपकरणं, फॅन, मिक्सर, मिक्सरची भांडी, घरगुती सगळं रिपेअर.
बर बर.
थोडक्यात घरगुती सेवा सगळ्या लोकांना.
तुमचं टायमिंग काय असतं शॉपिंगचं?
काय कधी हाक मारली उठून येणे, सकाळी सहा सहा सात वाजता, रात्री अकरा बारा एक वाजता गिऱ्हाईकाला तरी उठून देतोच. त्याच्यामुळे एवढं आज एवढी प्रगती चालूच, कधी बी कोणी आलं तरी नाहीच नाही.
चोवीस तास सेवा चालू तुमची. लोक तुमच्यावर एवढं लहान मुलं अण्णा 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 करतात, ह्याच्या मागचं कारण काय सांगू शकाल तुम्ही?
त्याच्यामुळे आपण दे देतो ना सेवा तशी, कधी नाहीच.
हा, कधी तुझ्या भाऊ नाही म्हणायचं, कधी राग राग नाही.
हा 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 कधी कोणी येऊ, बारकं लेकरू मोठं येऊ, जास्त खात्रीशीर.
हा, खात्रीशीर सामान त्यांना देणार तुम्ही.
हा,
शाळेतील मुलांच्या वस्तू काय सगळ्याच काय काय मिळतात आपल्या?
सगळं शाळेला लागते तेवढ्या सगळ्या वस्तू, सगळं सगळं.
वह्या, दप्तर, पेन सगळंच.
हा, आता हे घड्याळ आलं, घड्याळ रिपेअर चालू लगेच. कुठलं दुरुस्त
म्हणजे तुम्ही दुरुस्ती पण करताय म्हणायचं. दुरुस्ती काय काय करताय?
घड्याळ, बॅटरी, फॅन, मिक्सर, मिक्सरचे मग घरगुती उपकरण सगळे.
बर. ही तुम्ही कोर्स केला का काय?
काय नाही नाही नाही, सगळं असंच शिकत शिकत शिकतच त्यातनं शिकलो.
हा, एक आवड म्हणून त्याच तुम्ही. बर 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 बर.
आता हे पण पुढे मुलांना आता तुम्ही नोकरीविषयी काय सांगाल?
नोकरीच्या नादी नाही लागणे, भविष्य काळात नोकरीच्या नादीच लागाय.
भविष्य काळातील नोकरीविषयी काय?
स्वतःचा व्यवसाय, शेती बघत बघ आपला आपलं जी सगळा जे समाज आहे शेतीप्रधान भारत उद्योग आहे, त्याच्यामुळे शेतीला पूरक व्यवसाय करणे, छोटं मोठं दुकान, सकाळ संध्या दुकान तरी सांभाळलं तरी दिवसभर शेतीला उद्योग होतो.
हम्म.
शेतात तरी आता मजूर कुठे आहे की
तुम्हाला शेती आहे का? मग शेती कसं काय तुम्ही हँडल करता?
आता पहिलं करायचं घरी, आता हे या दुकानामुळे नाही नाही, वाट्यान देऊन टाकले.
बटाणे करायला दिलेलं आहे म्हणाला.
हा,
बर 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 बर
ज्याला शेतीपूरक व्यवसाय करते त्यांनी शेतीपूरक करा, ज्याला गावात काय व्यवसाय काय कला असते त्यांनी वेल्डिंग कुठं काय जसं कोर्स केल्यात जसं जसं त्या त्या प्रमाणात त्यांनी उद्योगच करणे शेवट पर्याय.
बर.
उद्योगात स्वतःचा मा स्वतःच मालक असतोय, कोणाचं काय बंधन नसतं, कोणी काय बोलणार नाही.
तुमच्या कपाळाला गंध दिसतो, परमार्थाबद्दल काय सांगाल तुम्ही? परमार्थ हा प्रत्येकाने त्यात केलाच पाहिजे का? आणि एखाद्याला वेळ नसला तर त्याने कसा परमार्थ केला पाहिजे?
नाही नाही, वेळ धंदा कर, बिझनेस करत करतच परमार्थ, काय खास वेळ द्यायची गरज नाही देवाला, तुम्ही त्यातून सुद्धा परमार्थ करू शकता.
काय तुमचा अनुभव? हा, मग असं तुम्ही जात नाही वारीला पंढरपूरला ह्याला काय असतं का तुमचं कधी असं महिन्याची वारी काय?
नाही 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 तसं नाही, आवर्जून नाही, कशाचं कोणाचा काय कार्यक्रम असला तरी जातो मी.
हा, बर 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 बर.
आता उद्या मामाच्या आमच्या नातीचं वारस आहे, वाढदिवस, त्याला जायचं वाढशा वाढदिवसाला जायचं, वाढदिवस करायचं येताना आपलं दुकानचं सामान घेऊन यायचं, वेगवेगळे आयटम काय कुठं काय मिळतात ती सगळं घ्या.
हा हा
प्रत्येक वेळी कुठेही जायला वेगळे आयटम असतात, त्याच्यामुळे बिझनेस चालतो.
बर.
कोणा जरी कार्यक्रमाला गेला आणि सामानच घेऊन यायचं, रिकाम यायचंच नाही, कुठल्याही मार्गे कुठेही सामान घेऊन यायचं, त्या दिवशी दिवस वाया जाऊन द्यायचा नाही.
हम्म.
घड्याळ रिपेअर सांगतो की.
हा, गाड्या रिपेअर करा आलता तुम्ही?
हा, घड्याळ रिपेअर केलंय, घड्याळ नवीन सेल टाकलंय.
असं आहे काय?
हा,
म्हणजे अण्णांचं घड्याळ सुद्धा इथं दुरुस्तीसाठी घड्याळ येतात. म्हणजे अण्णा एक कलाकार व्यक्ती आहे
हे काय जुनं सेल काढलेलं हो का?
तो का?
हे जुनं सेल काढलेलं घड्याळ.
त्याला सामान सगळं परत जुनं रिपेअर केलेलं,
हा हा हा. घड्याळे सुद्धा दुरुस्ती अण्णा करतात, मिक्सरची दुरुस्ती करतात, इलेक् घरातील सगळंच उपकरणं दुरुस्ती करतात.
घरगुती उपकरण,
म्हणजे असा अण्णा एक कलाकार व्यक्तिमत्व आणि बिझनेसमॅन पण आहेत.
लॉन्ड्री.
आपल्या karmala channel बद्दल तुम्ही काय सांगाल?
karmala channel चं काम एक नंबर सध्या चालू आहे, त्यांच्यामुळं तालुक्यातल्या सर्व घडामोडी सर्व लोकांना समजतात, ते पाहूनच आम्ही शिकवतोय. प्र
म्हणजे तुम्हाला घरी बसून सगळ्या घडामोडी पाहायला भेटतात तालुक्यातल्या मानाचं.
सगळ्या घडामोडी, तालुक्यातल्या घडामोडी, बाकी इतरच्या बी घडामोडी सर्व घरी बसूनच माहिती व्हायला लोकांना. एक नंबर काम चालू आहे सध्या.
तर धन्यवाद karmala channel, जर तुम्ही चांगला म्हणजे चांगल्या पद्धतीचा तुम्ही प्रतिसाद देता, नेहमी आमच्या karmala channel support करता, त्याबद्दल तुमचं मनापासून वेळ काढून आज तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल सुद्धा karmala channel तुमचं मनापासून अभिनंदन.
धन्यवाद.
तुमचं भविष्यकाळ अतिशय आनंदात जाईल असे karmala चॅनलच्या वतीने मी विनंती करतो. <clears throat> तर धन्यवाद आज वेळ काढून दिल्याबद्दल.